आंतरराष्ट्रीय योग दिनाला देशभरासह संपूर्ण जगभरातून लाभलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमात व्यक्त केलं समाधान. जागतिक आरोग्य संघटनेनं भारताला ट्रॅकोमा रोगमुक्त देश म्हणून जाहीर केल्याचं श्रेय आरोग्यसेवक आणि विविध कल्याणकारी योजनांचं असल्याचे पंतप्रधानांचे गौरवोद्गार. पर्यावरण संवर्धनासाठी पुण्यातल्या रमेश खरमाळे यांच्या प्रेरणादायी कार्याचा आणि छत्रपती संभाजीनगरमधल्या पाटोदा गावाचा पंतप्रधानांनी केला विशेष उल्लेख. वजिरिस्तान इथं झालेल्या हल्ल्यासाठी भारताला दोषी ठरवणाऱ्या पाकिस्तानी सैन्याच्या आरोपांना भारतानं फेटाळून लावलं. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन उद्यापासून मुंबईत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं चहापानाचं आयोजन. महाविकास आघाडीचीही मुंबईत बैठक. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते नागपुरातल्या राष्ट्रीय विधी विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन. पर्यावरणपूरक असलेलं विद्यापीठ आदर्श ठरेल, व्यक्त केला विश्वास. सायबर गुन्ह्यांसारख्या आव्हानांचा सामना करण्यासाठी न्यायव्यवस्थेत तंत्रज्ञानाचा वापर करून नव्या पिढीला यात पारंगत करण्याची जबाबदारी विद्यापीठांची, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. येत्या पाच वर्षात सकल राज्य देशांतर्गत उत्पादन पस्तीस लाख कोटींवर नेण्याचे ध्येय असून विकासाच्या प्रक्रियेत राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्याचं योगदान गरजेचं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारत इंग्लंड महिला संघादरम्यान क्रिकेट टी ट्वेंटी मालिकेच्या पहिल्या सामन्यात भारताचा सत्त्याण्णव धावांनी विजय. एकशे बारा धावा करणारी भारतीय फलंदाज स्मृती मानधना सामनावीर. आणि जागतिक ॲथलेटिक्सच्या क्रमवारीत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रा अव्वल स्थानी. नमस्कार.